उत्तम एक माणूस आज मला भेटला असं वाटतंय.
मी इथे 5 वर्षापासून मसाला घ्यायला येतो.
2 किलो मिरचीचा मालवणी मसाला आपला 3.5 किलो तयार होतो. कलरला आणि चवीला उत्तम येते. कलर ॲज it is 12 महिने राहतो. वरती बघू शकता, लवंग जी असते ही इंडियन लाल परी असते, काढलेली आहे बेडगेन. या मगाशी आपण बघितला हिंग, तो हिंग आपण आता तेलामध्ये याच्याबरोबर भाजून घेतलेला आहे. तिला आपला मालवणी मसाला लागतो.
मालवणी मसाला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना मसाला बनवायला आलोय आणि इकडे आहे ना माझी मावशी बनवते मसाला, म्हणजे 2-3 वर्षापासून. आणि तिने मला सजेस्ट केलंय की अक्षय लालबागला आहे ना शिंदेराज मसाल्यांकडनं आहे ना तू मसाला बनवून घे. आज मी आहे ना 2 किलो मिरचीचा मसाला बनवणार आहे, मालवणी मसाला. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण या दुकानामध्ये आलोय. दुकानाचं नाव आहे शिंदेराज मसाले आणि यांचा स्लोगन आहे चव शिंदेची शान महाराष्ट्राची. आणि बघा, हे आपण दुकान बघतोय आणि आपण आता दुकानाच्या ओनरला भेटणार आहे. आणि मी पण आता आहे ना 2 किलोचा आहे ना मसाला बनवायला आलोय. तर सगळ्यात पहिले आपण आता दादांना भेटूया. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला ना.
तर दादा मी काय बोलतोय, मला आहे ना 2 किलोचा मसाला बनवायचा आहे,
2 किलो तयार झाला पाहिजे का 2 किलो मिरच्यांचा?
2 किलो मिरच्यांचा.
ओके, आपला 2 किलो मिरच्यांचा सरासरी कुठला?
हा,
मालवणी. मालवणी.
मालवणी मसाला.
ओके, 2 किलो मिरचीचा मालवणी मसाला आपला 3.5 किलो तयार होतो. ओके, 3.5 किलो तयार होतो.
अच्छा, म्हणजे 2 किलोचा 3.5 किलो होतो. ओके.
तिखट कसं लागतं आपल्याला?
मला तिखट पाहिजे पण असं झणझणीत नको, म्हणजे झोमलं नाही पाहिजे आणि कलर पाहिजे.
ओके ओके, म्हणजे तिखट लागलं पाहिजे, कलर यायला पाहिजे आणि चवीला पाहिजे.
हा हो बरोबर,
ओके, 2 किलो मिरचीचा तुम्हाला ज्याप्रमाणे आपल्याला मिरच्या द्यायच्या आहेत की तुम्हाला 2 किलो मिरचीमध्ये तिखट लागलं पाहिजे, कलर यायला पाहिजे, चवीला पाहिजे. तुम्हाला मिरच्या दाखवतो मी.
चवीला पाहिजे. हा
ही आपल्याकडे कर्नाटकची अन्निगिरी बेडगी, जी कलरला आणि चवीला उत्तम येते.
ओके.
याचा कलर 12 महिने टिकतो.
अच्छा,
ओके, ही आपण कलर आणि चवीसाठी घेणार.
म्हणजे 12 महिने कलर टिकते याचा.
याचा कलर ॲज it is 12 महिने राहतो.
अरे वा.
मार्केटमध्ये स्वस्तवाल्या मिरच्या भेटतात, त्याची लाईफ पण कमी राहते.
हा
महिना दीड महिन्यात त्यांचे मसाले सफेद पडतात.
ओके.
याचा कलर आणि चव 12 महिने हलणार नाही. ओके, आपण तिखटासाठी घेतोय तुम्हाला लवंगी, याला खमाम तेजा बोलतात. हे तिखटाचं खमाम तेजा, ही आंध्राची येते.
मग त्याचा हा अच्छा.
हा, ही तिखटाचं काम करते, हे कलर आणि चवीचं काम करतं. आणि एक्स्ट्रा कलरसाठी आपण काश्मीरी मिरची टाकणार.
ओके. अच्छा,
ओके, म्हणजे आपला तिखट, कलर आणि चव तिन्ही गोष्टी तुमच्या ऍडजस्ट झाल्या.
एकत्र आले. ओके
त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण गरम मसाला देणार.
ओके.
नाव बोला आपलं जरा.
अक्षय कांबळे.
ओके, आपलं बिल संपूर्ण काढून झालेलं आहे. आता आपला गरम मसाला आपण काढून घेऊया आणि मिरची वजन करून घेऊया.
चालेल चालेल.
ओके, बिलाप्रमाणे आपण सर्व वस्तू काढतोय. जसे आपण लवंग, आपल्याकडे लवंग जी असते ही इंडियन लाल परी असते.
इंडियन लालपरी बोलतात हिला. हिरवी वेलची आहे, जायवंत्री आहे, ह्याला मायपत्री बोलतात, गुलाब फुल आहे, कस्तुरी मेथी आहे, ह्याला काबुली हिंग बोलतात.
अच्छा, काबुली हिंग.
हा हा काबुली हिंग. बाकीच्यांकडे चौकोनी खडे भेटतात, हा आपल्याकडे ओरिजिनल काबुली हिंग भेटतो.
हा पण मी कधी पाहिला नाही आहे, पण हा हिंग
स्मेल बघा ना, स्मेल बघा ना सर, खमंग.
स्ट्रॉंग आहे एकदम.
ह्या हिंगामुळे आम्ही जेव्हा तेल मसाला भाजतो त्यावेळेस हा हिंग गरम तेलामध्ये टाकतो, तर ह्याचा अर्क पूर्ण तेलात उतरतो, मग त्याच्यामध्ये गरम मसाला, मग त्याच्यामध्ये मिरची आणि संपूर्ण मसाला आपण हिंगाच्या तेलामध्ये भाजून करतो मसाला.
हा, अच्छा, ओके.
ठीक आहे, सर्व गरम मसाले तुम्ही आपले बघू शकता. आता हा तुमचा मसाला काढायचा चालू आहे. त्यांनी ऑलरेडी मुलाने दालचिनी, हिरवी वेलची, जायफळ तुमचं सर्व टाकलेलं आहे. तेजपत्ता काढतोय. बाकीच्या वस्तू आपण बघूया आता.
हो,
तुमच्या मसाल्याच्या मिरच्या काढतोय, लवंगी काढलेली आहे, बेडगी आणि ही आता काश्मीरी टाकलेली आहे. ओके, गरम मसाला काढून झालाय, मिरच्या काढून झाल्यात. आता आपण तो भाजून आणि कुटून घेऊया. गरम तेल टाकले, गरम तेलामध्ये आपण हळद आणि हिंग अगोदर भाजून घेतोय. तर जे मगाशी आपण बघितलं हिंग, तो हिंग आपण आता तेलामध्ये याच्याबरोबर भाजून घेतलेला आहे. तर हिंगाचा तेल सगळा मसाल्यामध्ये उतर.
फ्लेवर त्याच्यामध्ये येऊन जाईल.
यस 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 यस. हा तुमचा गरम मसाला.
हा पूर्ण गरम मसाला पडला त्यात.
हा आता टोटल 28 प्रकारचा गरम मसाला आपण याच्यामध्ये भाजायला टाकलेला आहे. तेल आहे हिंगाचं. भाजताना आपण मुळात ओरिजिनल मध्ये लोखंडाची कढई वापरतो.
हा,
लोखंडाच्या कढईमुळे मसाल्याचा अरोमा टिकून राहतो.
अच्छा, असं आहे काय?
हा, घरगुतीमध्ये बरेच जण अल्युमिनियमचा वापरतात, ते अल्युमिनियम मध्ये ना अल्युमिनियम मसाल्यावर प्रोसेस करते.
ते छान. हा
लोखंड तुम्हाला याच्यामध्ये काय बोलता येईल, आपल्याला डॉक्टर पण सांगतात, तुमचा जर रक्त वाढायचं असेल तर तुम्ही जेवण लोखंडाच्या कढईमध्ये बनवा.
हा, लोखंडाच्या, बरोबर बरोबर, हे ऐकलंय मी.
गरम मसाल्याचा कलर तुम्हाला चेंज होताना दिसत असेल. आता थोडा ब्राऊन होतोय, चेंज होतोय.
थोडा ब्राऊन होतोय, हो, चेंज होतोय कलर.
काढतोय. हा एक काढून झालं, एक मिरची 5.5 किलो. नाव बघा, सोनावणे तुमचं नाव आलं.
हाही एक मसाला भाजलेला आहे, आहे ना, हाही भाजून ठेवलेला आहे.
हा भाजून, हा सुद्धा मसाला आपण एका कस्टमरचा भाजून ठेवलाय. हा लसूण खोबरावाला घाटी मसाला आहे.
अच्छा,
ओके, हा ह्याच्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं, मीठ, तेल. हा जो पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा आहे याच्यामध्ये हा घाटी मसाला बनवला जातो.
ओके,
आपण कोकण किनारपट्टीला आपला मालवणी मसाला लागतो.
मालवणी मसाला, बरोबर.
महाराष्ट्रामध्ये प्रत्येक 200 किलोमीटर आपण क्रॉस करतो तर मसाल्याची पद्धत आणि मसाल्याची चव बदली होत जाते.
हा, चव वेगळी होते, बरोबर.
तर आपण नाशिकमध्ये गेलो, नाशिक काळा, लाल तिखट, पिवळं तिखट.
हो,
नागपूरमध्ये गेलो, सावजी काळा.
सावजी काळा, हो,
पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाटी मसाला, कांदा लसूण खोबऱ्याचा.
बरोबर बरोबर.
आपल्या पुण्यामध्ये आलं तर लसूण खोबऱ्याचा मसाला. कोकण किनारपट्टीला पूर्ण आपला मसाला जो लागतो तो मालवणी.
मालवणी
परत कोकणी आपले जे कोळी बांधव आहेत त्यांचा आगरी कोळी मसाला.
आगरी कोळी मसाला, बरोबर.
महाराष्ट्र आपला परिपूर्ण आहे मसाल्यांनी.
हा, नाही खरंच, हे तर खरंच आहे.
आपला मसाला भाजून झालेला आहे. आता आपण मिरच्या पण त्याच्याबरोबर भाजतोय. थोडा आराम से हिला तो धुवा आएगा, धूर काढेल तो उभा.
अच्छा,
पलटी मार.
साधारण 5-6 मिनिटं आपला भाजून.
हो, 5-6 मिनिटं लागतात. त्याचा मिरची किती क्वांटिटी आहे, गरम मसाला किती क्वांटिटी आहे त्याच्यावरती ते ठरलं जातं.
हा,
आता तुम्हाला जी कच्ची मिरची आणि भाजलेल्या मिरचीमध्ये फरक जाणवत असेल, मिरचीचा एक फुलते ती भाजल्यानंतर.
बरोबर, हो हो,
पहिल्यांदा आपण मिरची, हळद आणि हिंग टाकलं, त्याच्यानंतर आपण त्या तेलामध्ये गरम मसाला टाकला, त्याच तेलामध्ये आपण मिरची टाकली.
गरम मसाला टाकला.
ओके, आणि हे खसखस आणि शहाजिरं हे आपण भाजताना अगोदर नाही टाकत, कारण या दोन्ही छोट्या वस्तू आहेत आणि याला जास्त भाजायची गरज नसते, त्यामुळे हा एंड मुवमेंटला टाकलं जातं.
अच्छा, म्हणजे फक्त एक थोडं साधारण गरम केलं बस झालं.
थोडंसं गरम झालं पाहिजे, बस फिनिश. आता आपली मिरची आपल्याला दिसते भाजलेली आहे. आता आपण त्यामध्ये खसखस आणि शहाजिरं टाकतोय. चल हो गया,
पण खरंच दादा तुम्हाला आहे ना, तुम्ही गायडन्स खूप छान करतात हा.
Thank you.
आणि म्हणजे बोलतात ना की आपल्याला जर काय माहिती नसेल तरी आपण तुमच्याकडे आलो की त्याला मला फक्त हा मसाला पाहिजे, तुम्ही बरोबर अंदाज सांगतात.
नक्की नक्की तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या कोणत्याही ठिकाणावरून या, तुम्हाला जे पाहिजे ते देण्याची आमची तयारी असते.
कारण की मी आता मगासपासून बघतोय ना की प्रत्येक जण तुम्हाला विचारतोय की आम्हाला हा मसाला फक्त बनवायचा सांगा, तुम्ही लगेच अंदाज एक काढून देता.
विचारतो, यस पाहिजे सांगा, परफेक्ट करून देतो.
छान, आता हे झालं ना.
आपला मसाला भाजून झाला, आता आपण टाकूया तो कुटायला.
ओके चालेल. हा बघा आपला मसाला भाजून झाला, आता पूर्ण काढतात मसाला.
पीछे से एक मसाला लाना उठा के, एक मसाला आणाय सांग ना.
साईड दो आला. ओके,
हे बघा मित्रांनो, हे बघा तुम्ही आता गर्दी बघू शकता.
आपला मसाला चाळून झालेला, चाळून तो पुन्हा एकजीव केलेला आपण कुटून त्याला. आता आपला मसाला तयार झालेला आपण घेतोय भरून.
ओके
तर आपला 2 किलो मिरचीचा 3.5 किलो मसाला तयार झालेला आहे.
ओके, thank you दादा, thank you, छान, thank you.
ओके,
पण दादा मी काय बोलतोय, माझा एक प्रश्न आहे.
बोला ना.
खूपच गर्दी आहे, जबरदस्त आहे. आता मी कधीच आलोय आणि खूप वेळ झाला आणि मी लांबून आलोय, तर मी काय बोलतोय, या गर्दीतून वाचवण्यासाठी काय आहे का उपाय?
बघा, सर्वात महत्त्वाचं तर आपण मसाला करायला आलोय तर 2 ते 3 तास हे जाणारच.
बरोबर,
मसाल्याची जी प्रोसेस आहे, भाजणं, कुटणं, त्याला सुकवणं आणि परत कुटायला जाणं, ह्याला 2-2.5-3 तास आपले जातात.
हा
पण जर तुम्हाला हाही वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही आम्हाला फोनवरती आपल्या दिलेल्या खालच्या कस्टमर केअरवरती कॉल करू शकता आणि तुमची ऑर्डर मुंबईमध्ये कुठेही फ्री होम डिलिव्हरीमध्ये भेटेल.
हा, काय बोलता, मुंबईमध्ये कुठेही?
मुंबईमध्ये कुठेही, मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातही कुठेही भेटते, भारतातही जाते.
अरे वा, बरोबर,
आपला मसाला बाहेर बाहेर पण जातो, लंडनला जातो, कतारला, कुवेतला, बरेच कस्टमर आहेत आपले बाहेरचे.
हो हो हो,
USA मध्ये पण आपला मसाला गेलेला आहे.
अच्छा,
कुरिअर तुम्ही सांगाल तिथे येईल, बट फक्त हेच आहे की मुंबईच्या बाहेर आपली कुरिअर चार्ज लागतो.
काय चार्जेस असतील ते फक्त मुंबईमध्ये फ्रीमध्ये.
हो, मुंबईमध्ये आपल्या मुंबईकरांसाठी free home delivery.
Thank you. आणि दादा मी काय बोलतो, दुकान आपलं कसं डेली चालू आहे ना आपलं?
हो, आता सीझन चालू आहे त्यामुळे एक दुकान आपलं आठवड्याचे 7 दिवस चालू आहे.
चालेल, thank you दादा.
Thank you Mukund.
अच्छा, मी पहिलीच वेळ माझा अनुभव आहे हा. ॲक्च्युली माझी ताई वर्षानुवर्षे शिंद्यांकडे मसाला बनवते आहे आणि मी त्यांचा रिस्पॉन्स इकडे दुकानात आल्यानंतर खूप सुंदर त्यांनी सहकार्य केलं मला आणि कशा प्रकारे काय वगैरे वस्तू घ्यायची वगैरे, खरंच उत्तम एक माणूस आज मला भेटला असं वाटतंय. आणि ताईने आजपर्यंत आम्हाला शिंद्यांकडूनच जो मसाला दिला होता तो खूप सुंदर असतो आणि पहिली वेळ मी येऊन इथं बनवतोय आणि माझा अनुभव तो चांगला असेल असं मला वाटतं, कारण का त्यांनी मला सहकार्य केलं आहे ते खूप उत्तमात उत्तम असं होतं.
आम्ही इथे 5 वर्षापासून मसाला घ्यायला येतो. 5 चवीस आम्ही आगरी मसाला बनवलेला आहे. तो 5 वर्षापासून आम्ही ते याच्यापासून चविष्ट चांगला असतो मसाला. हा तुम्ही पण आवर्जून इथं मसाला घ्यायसाठी या, इथे चांगला असतो. शिंदेराज मसालेवाले त्यांच्याकडे मसाला चांगला मिळतो आणि चविष्ट मसाला असतो.
चला मग मित्रांनो, नक्की तुम्ही पण व्हिजिट करा आणि दिलेल्या नंबरवरती कॉल करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.